नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांच्या या भत्त्यात मोठी वाढ, शासन निर्णय निर्गमित दिनांक वीस सहा दोन हजार पंचवीस. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सामान्य प्रशासन विभाग मार्फत निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार गणवेश भत्त्यामध्ये मोठी वाढ करण्यात आलेली आहे. सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेले आहेत की सामान्य प्रशासन विभागाच्या राजशिष्टाचार उपविभागाच्या अधीनस्थ असणाऱ्या राज्य अतिथीगृहातील कर्मचाऱ्यांना पुरविण्यात यावयाच्या गणवेशाच्या वित्तीय मर्यादेत सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. या निर्णयानुसार सामान्य प्रशासन विभाग अंतर्गत राजशिष्टाचार उपविभागमध्ये कार्यरत राज्य अतिथीगृहातील अधिकारी व कर्मचारी यांना दोन वर्षातून एकदा दिला जाणारा प्रति कर्मचारी एकूण तीन गणवेश पुढील नमूद करण्यात आलेल्या सुधारित दराने मंजूर करण्यात येत आहे. पदनाम: वित्तीय मर्यादा प्रति कर्मचारी प्रति गणवेश, सुधारित वित्तीय मर्यादा प्रति कर्मचारी प्रति गणवेश. व्यवस्थापक सहा हजार पाचशे नऊ हजार, सहाय्यक व्यवस्थापक सहा हजार पाचशे आठ हजार चारशे पन्नास, मुख्य बटलर सहा हजार पाचशे आठ हजार चारशे पन्नास, भांडारपाल सहा हजार पाचशे आठ हजार चारशे पन्नास, बटलर चार हजार पाचशे पाच हजार आठशे पन्नास, खास सामा चार हजार पाच हजार दोनशे, किचन हेल्पर तीन हजार तीन हजार नऊशे, स्टोअरमन तीन हजार तीन हजार नऊशे, शिपाई तीन हजार तीन हजार नऊशे. वरील वरीलप्रमाणे गणवेश भत्त्यात सुधारणा करण्यास परवानगी देण्यात आलेली आहे. सदर सुधारणा अटी शर्तींच्या अधीन राहून मंजूर करण्यास परवानगी देण्यात आलेली आहे. धन्यवाद.